छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर नुकत्याच झालेल्या दगडफेक विटंबनेच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामुळे नाशिक जिल्ह्यातील प्रमुख वाहतूक असलेल्या नाशिक पुणे महामार्गावरील दत्त मंदिर रोडवरील दोन्ही बाजूच्या रस्त्यावर कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं रास्ता रोको केल्यानं सर्व प्रकारच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलक व पोलीस यांच्यात काही काळ वाद निर्माण झाले होते. 20 ते 25 आंदोलकांना ताब्यात घेऊन सोडून देण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या विटंबनेचा पडसाद राज्यभरात उमटले असून विविध ठिकाणी एकाच वेळी रास्ता रोको आंदोलनाची हाक सकल मराठा समाज, शिवप्रेमी संघटनांनी दिली होती. त्या अनुषंगानं नाशिक पुणे महामार्गावरील दत्त मंदिर चौकात सकल मराठा समाज, बौद्ध आंबेडकरी बांधव, शिवप्रेमी संघटनांचे पदाधिकारी यांनी एकत्र येत शिवरायांच्या जय जयकाराच्या घोषणा देत रास्ता रोको केला. अचानक झालेल्या या रास्ता रोकोमुळे पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तरुणांनी गाड्यांसमोर ठिय्या मांडल्यानं पोलीस अधिकारी व आंदोलक यांच्यामध्ये बाचाबाची झाली. सुमारे दीड तास सुरू असलेल्या आंदोलनामुळे नाशिक रोडच्या दत्त मंदिरपासून ते मुख्य नाशिकच्या द्वारका तर पूर्व भागात शिंदे पळसेपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. या आंदोलनात सकल मराठा समाजासह उबाठा गट, शिवसेना शिंदे गटाची शिवसेना, भाजपा, रिपाई, मनसे आणि शरद पवार राष्ट्रवादीसह अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सह उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, उपनगरचे जितेंद्र सपकाळे, नाशिक रोडचे रामदास शेळके व वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक दिनकर कदम यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, अधिकारी, कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त लावून वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर आंदोलकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांचे फोटो हातात घेऊन घोषणा देत नाशिक रोड येथील शिवाजी महाराज पुतळ्याचं पूजन करून आंदोलन समाप्त केलंय.